हॅलो एव्हरीवन, नमस्कार. भरलेली सिमला मिरची चणा डाळीचे पीठ वापरून पाण्याचा वापर न करता वाफवून केलेली सोपी सुकी भाजी. भरलेली सिमला मिर्चसाठी लागणारे साहित्य: 5-6 मीडियम साईजची सिमला मिर्च, 2-3 बटाटे, थोडासा कढीपत्ता, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, 1 बाऊल बेसन पीठ, 1 चिमूट हिंग, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, 2-2.5 मोठे चमचे तेल. कढई किंवा पॅनमध्ये थोड्या तेलात चणा डाळ पीठ गुलाबी सर भाजून घ्यायचे लो फ्लेमवर. डाळीच्या पिठामध्ये हिंग, हळद, मिरची पावडर, धना पावडर, ओवा, 1 मोठा चमचा तेल, मीठ चवीनुसार, 1 टेबलस्पून पाणी टाकून एकजीव मिक्स करायचे. धुतलेल्या बटाट्यांची साले काढून त्याच्या उभ्या फोडी करायच्या आहेत. धुतलेल्या मिरच्यांची देठे काढून मध्ये फक्त एक कट करून पिठाचे बनवलेले स्टफिंगमध्ये गच्च भरायचे. भाजीला फोडणी करण्याआधीची पूर्वतयारी. फोडणीकरिता पसरट पॅनमध्ये तेलामध्ये सर्व साहित्य टाकून पहिले बटाटे परतून घ्यायचे आहेत. नंतर त्यात उभ्या मिरच्या अलगद ठेवून खोल ताटलीने झाकून झाकणामध्ये पाणी टाकून वाफू द्यायचे. झाकण काढून भाजी मधून मधून फिरवत राहायची आहे. जळणार नाही याची काळजी घ्यायची. अर्ध्याच्या वर भाजी शिजत आल्यानंतर साधे झाकण ठेवून थोडा वेळ शिजू द्यायची. भाजी पूर्ण तयार झाल्यानंतर उरलेले चणा डाळ पीठ टाकून हलक्या हाताने भाजीत पूर्ण मिक्स करायचे. ही भाजी चपाती, पोळी, भाकरी बरोबर खूप छान लागते व जेवणात लंच, टिफिनसाठी पण उपयोगी असते. हेल्दी खा, आनंदी रहा.